राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करताना पाठीवर थाप मारून बळ देणाऱ्या नेत्यांची गरज असते. जिल्ह्यात ज्येष्ठ नेते स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी अनेक कार्यकर्त्यांना घडवले. त्यांचा वारसा सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी जपलाय. प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी, सामान्य माणसांविषयी वाटणारी कणव, आव्हानांना तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीत त्यांनी जनमानसात वेगळे स्थान निर्माण केले आहे. महापूर, कोरोना यासारख्या संकटात ते जनतेच्या मदतीला धावून आले. जिल्ह्याच्या विकासाच्या नवनव्या संकल्पना ते नेहमी मांडत आहेत. सर्वसामान्य पक्ष व कार्यकर्त्याला बळ देऊन त्याला उभे करण्याचे काम ते करतात. अशा पांडुरंग परिवाराचे कणखर नेतृत्व असणाऱ्या गरुडझेप नेतृत्वाचा आज वाढदिवस. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या विचाराचा वारसा जोपासण्यासाठी पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी वाढदिवस साजरा केला. यावेळी पंढरपूर मंगळवेढा शहरातून शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांचा जनसागर लोटला होता. कारण प्रशांत परिचारक वाढदिवसाच्या दिवशी पंढरपूर शहरात थांबत नाहीत. यावेळी मात्र स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांचा वारसा जपत प्रशांतराव परिचारक यांनी पंढरपूर शहरात कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा घेण्यासाठी पंढरपूर शहरातील बहुचर्चित असलेला परिचारक वाडा येथे हजेरी लावली. यावेळी पंढरपूर मंगळवेढा शहरातून हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी मागील तीस ते पस्तीस वर्षापासून पांडुरंग परिवार आणि परिचारक कुटुंबावर प्रेम करणारे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळख असणारे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक विक्रम शिरसट आणि अनिकेत शिरसट यांच्या संकल्पनेतून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या प्रतिमेचा केक कापून प्रशांत परिचारक यांनी वाढदिवसाचा केक कापून जवळपास विधानसभेचे रणशिंगण फुंकल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. याला कारणही तसंच आहे, कारण मागील काही दिवसापासून पांडुरंग परिवाराच्या कार्यकर्त्यांनी प्रशांत परिचारक यांनी विधानसभा निवडणूक लढवावी असा चंग धरला आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहखातीरच आज प्रशांत परिचारक हे वाढदिवस साजरा करत असून येणाऱ्या विधानसभेत कार्यकर्त्यांच्या हट्टापोटी विधानसभेचे दंड थोपटणार का याकडेही आता संपूर्ण पंढरपूर मंगळवेढाकरांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.